आदित्य ठाकरेंना हे लक्ष्य करणं थांबवा असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. आठवलेंच्या भूमिकेचं Congress नं समर्थन केलेलं आहे. दिशा सालियान प्रकरणात ज्या प्रकारचे आरोप होत आहेत, आदित्य ठाकरे यांना आरोपी करा असं सांगण्यात येत आहे. तसंच दिशा सालियान यांच्या वडिलांनी सुद्धा आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तसंच इतर सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि मंत्र्यांकडनं सुद्धा आदित्य ठाकरे यांच्यावर या प्रकरणात दोषी असल्याचे आरोप होत आहेत, विविध दोषारोप होत आहेत आणि त्यामुळे हे त्यांची प्रतिमा मलिन करणं थांबवा अशी भूमिका आठवले यांनी घेतलेली आहे.
आदित्य ठाकरे यांचा आणि कुणाचा संबंध आहे की नाही याची आम्हाला कल्पना अजिबात नाही. किंवा आदित्य ठाकरेला त्यामध्ये टार्गेट करावं अशी भूमिका आमची अजिबात नाही आहे. आदित्य ठाकरे Uddhav Thackeray यांचे पुत्र आहेत आणि पण त्यांच्या वडिलांनी आणि आईने जी काही तक्रार केली आहे त्याची चौकशी व्हायला हरकत नाही आहे. मला असं वाटतं की त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा संबंध असेल असं मला वाटत नाही आहे. ते एका बाळासाहेब ठाकरे यांचे ग्रँडसन आहे आणि Uddhav Thackeray यांचे चिरंजीव आहे. त्याची जी त्यांच्या वडिलांनी जी मागणी केलेली आहे त्याची चौकशी व्हायला हरकत नाही आहे.
14 सालापासूनच अनेक गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहेत. विरोधकांवर अनेक प्रकारचे आरोप करणं, दबाव करणं हे तर चाललेलं आपल्याला दिसतंय. खूप अनुभव सगळे घेत आहेत सगळ्या देशामध्ये. मला वाटतं का या सगळ्या गोष्टीमागं राजकारण असावं असं माझं मत आहे. हे सतत चाललेलं आहे, दबाव तंत्रातून राजकारण करायचं हे चाललेलंच आहे, त्याचा भाग असेल हा, असं माझं मत आहे एकंदर अनुभवानं.